आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. राज्य सरकार आणि विरोधक यांच्यामध्ये, म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये जो काही कलगीतुरा सुरू आहे तो आहेच, तो सुरूही राहील. पण राज्यपाल आणि राज्य सरकारमध्ये गेल्या काही दिवसांपासून तू तू मै मै सुरू आहे. विधानसभा अध्यक्षांच्या निवडणुकीकरता राज्य सरकारनं राज्यपालांच्याकडे परवानगी मागितली आणि आता याच विषयाच्या वरून राज्य सरकारनं अतिशय आक्रमक भूमिका घेतली.
विधानसभा अध्यक्षपद निवडणूक, राज्यपाल राज्य सरकार आमने सामने. राज्यपाल काय निर्णय घेणार? पुन्हा राज्यपाल वर्सेस राज्य सरकार. राज्यपाल आणि Mahavikas Aghadi सरकार पुन्हा एकदा आमने सामने आले आहेत आणि यावेळी निमित्त ठरलंय ते विधानसभा अध्यक्ष निवडणुकीच्या पद्धतीमध्ये झालेला बदल. ही निवडणूक गुप्त मतदान पद्धतीनं होण्याऐवजी आवाजी मतदानानं करावी अशी सरकारची भूमिका आहे. मात्र याला राज्यपालांची परवानगी आवश्यक आहे. ती परवानगी मिळावी यासाठी महाविकास आघाडीचे नेते रविवारी राज्यपालांना भेटले आणि त्यांनी या बदलासाठी परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे.
Congress चाही आणि महाविकास आघाडीचाही तो प्रयत्न आहे आणि त्या पद्धतीची आम्ही पूर्ण तयारी लावलेली आहे. म्हणून कालच माननीय राज्यपाल महोदयांना आमचे नेते जाऊन भेटून आलेत, त्यांना हे सगळी भूमिका समजून आणली. आज ॲडव्होकेट जनरलांनाही या ठिकाणी बोलवलं गेलं होतं, त्यांच्याशी सल्ला मसलत करण्यात आलेला आहे. सगळ्या कायदेशीर बाबी तपासून या पद्धतीची ही कारवाई सुरू आहे.
विधानसभा अध्यक्ष निवडणूक पद्धतीत बदल करण्याबाबत कायदेशीर प्रक्रिया तपासायची आहे असं राज्यपालांच्या वतीनं सांगण्यात आलंय. यानंतर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या निवडणुकीला मंजुरी देण्याबाबतचं पत्र राज्यपालांना लिहिलं. या मुद्द्यावरून सरकार आणि विरोधकांनी एकमेकांवर निशाणा साधलाय.
एवढंच एक वाक्य जोडेल की आता तुम्ही नियमामध्ये बदल करून त्यांच्याकडे तारीख मागताय, पण घटनेप्रमाणे त्यांनी दोनदा तुम्हाला तारीख दिली, तुम्ही विधानसभा अध्यक्षाची निवडणूक घेतली नाही. खरं म्हणजे हा राज्यपालांनी दिलेल्या डेटला विधानसभा अध्यक्ष निवडणूक न घेणं हा राज्यपालांचा म्हणजे पर्यायाने घटनेचा अवमान असतो. माझं तर म्हणणं असं आहे की या एका मुद्द्यावर सुद्धा राष्ट्रपती राजवट येऊ शकते.
राज्यपाल आपले फार अभ्यासू आहेत. इतका अभ्यास बरा नाही, त्या अभ्यासाचं ओझं झेपलं पाहिजे. एक ते मुळात लॉकडाऊन काळामध्ये अभ्यास कमी झालेला आहे, त्यात तुम्ही प्रत्येक गोष्टीचा असा अभ्यास करायला लागलात. घटनेमध्ये काही गोष्टी स्पष्ट लिहिल्या आहेत, त्यानुसार तुम्हाला काम करायचं.
राज्यपाल आणि राज्य सरकार यापूर्वी सुद्धा आमने सामने आले आहेत. सरकारनं शिफारस केलेल्या विधान परिषदेच्या 12 आमदारांची नियुक्ती अद्यापही प्रलंबित आहे. लॉकडाऊनच्या काळात मंदिरं उघडण्याबाबत राज्यपालांनी पत्र लिहून मुख्यमंत्र्यांना हिंदुत्वाची आठवण करून दिली होती. उत्तराखंडला जाण्यासाठी राज्यपालांना सरकारी विमान नाकारण्यात आलं होतं. यामुळे सरकार आणि राज्यपाल या दोघांमधली दरी आणखीनच रुंदावली. विद्यापीठ प्रकुलगुरू नेमण्यावरून सरकारनं घेतलेला निर्णय हा राज्यपालांच्या अधिकारांवर अतिक्रमण करत असल्याचा आरोपही करण्यात येतोय. आता विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीवरून राज्यपाल आणि Mahavikas Aghadi सरकार आमनेसामने येण्याची शक्यता आहे. सरकारनं 28 डिसेंबरला अध्यक्षपदाची निवडणूक घेण्याची तयारी केली आहे. पण आता हा चेंडू राज्यपालांच्या कोर्टात आहे. त्यामुळे आता राज्यपाल नेमका काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. स्वाती लोखंडेसह bureau report, News18 Lokmat, Mumbai.
आणि आता तर राज्य सरकारने आणखीन आक्रमक भूमिका घेतली. राज्य सरकारने म्हटलंय की तुम्ही हो किंवा नाही असा थेट आम्हाला उत्तर द्या, अन्यथा आम्ही निवडणूक घेऊ. तेव्हा राज्य सरकार या मुद्द्यावरून आता चांगलंच आक्रमक झालंय. दरम्यान भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार चंद्रकांतदादा पाटील यांनी राष्ट्रपती राजवट येऊ शकते असं पुन्हा एकदा सूतोवाच केलं. यावेळेला मात्र या सरकारचे कर्ते करवते असलेले शरद पवार यामुळे चांगलेच नाराज झाले आणि चंद्रकांतदादा पाटील यांना त्यांनी काही कानपिचक्या दिल्या आणि राज्यामध्ये पूर्ण बहुमताचं सरकार आहे याची पुन्हा एकदा आठवण करून दिली.
त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. असं आहे की आज राज्यामध्ये विधिमंडळामध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली क्लिअर कट मेजॉरिटी आहे आणि असं असताना राज्यात स्थिर सरकार द्यायला उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी यशस्वी झाले. त्यामुळे जे अस्वस्थ आहेत ते लोक अशा प्रकारची विधानं करत असतात. त्यांनी यापूर्वीसुद्धा विधानं ही केली, त्याची नोंद महाराष्ट्रात सामान्य लोक घेत नाहीत, त्याचा काही परिणाम होत नाही.
तेव्हा पाहिलं आपण काय पद्धतीनं शरद पवार यांनी हे सगळं टोलवून दिलं ते. तिकडे हे अधिवेशन सुरू झालं त्या पहिल्या दिवसापासूनच सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये फारच तूतू मयमय झाली. पण या सगळ्या तूतू मयमयमध्ये एक मुद्दा चांगलाच गाजला, तो सभागृहातल्या मुद्द्यांच्या बरोबरच पायऱ्यांवरच्या म्यावम्यावचा. भाजपचे आमदार नितेश राणे यांनी आदित्य ठाकरे सभागृहाच्या दिशेनं जात असताना पायऱ्यांवरून म्याव म्याव असा आवाज काढला. यावरून आज सभागृहात शिवसेनेचे सदस्य चांगलेच आक्रमक झाले होते. शिवसेना आणि भाजपचे आमदार परस्परांसमोर आले.
शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांनी तर थेट नितेश राणे यांच्या निलंबनाची मागणी केली. यावरून मग पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोप सुरू झाले. या सगळ्यामध्ये नवाब मलिक यांनी सभागृहात येऊन दिलगिरी व्यक्त करावी अशी मागणी केली, तर निलंबन करण्याचा सरसकट नवा पायंडा पाडू नये असं विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी म्हटलं.
प्रत्येक सदस्याचा किंवा मंत्री महोदयांचा किंवा पक्षाच्या नेत्याचा आदर केला पाहिजे, त्याच्या बाबतीमध्ये कुठलंही चुकीचं बोललं गेलं नाही पाहिजे. अध्यक्ष महोदय, अशी चर्चा झाली. परंतु दुर्दैवाने दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मीडिया समोर काही लोकांना असं वाटतं की आपण उद्धट बोललं, बौद्धिक क्षमता नसलेलं बोललं, उद्धट बोललं, एखाद्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात बोललं की आपल्याला मीडिया कव्हरेज देते. आणि दुर्दैवाने आदरणीय नितेश राणेंनी मीच बोललो पायऱ्यांवर, आमच्याकडे सुसंस्कृतपणा आहे, आम्ही सभागृहात बोलताना सुसंस्कृत बोलतो. त्यांनी असं सांगितलं की मीच मीडियावर बोललो आणि मीच बोललो आणि मी परत बोलेन. साहेब, आदित्य साहेबांनी त्याच ठिकाणी त्याच पायऱ्यावर उत्तर दिलं असतं, परंतु ते सुसंस्कृत आहेत, उच्च शिक्षित आहेत, म्हणून त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही. अध्यक्ष महोदय, आदरणीय बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहे, आजही देवाऱ्यामध्ये त्यांचे फोटो आमच्या देवाऱ्यामध्ये आहे. आणि जर त्यांच्या वंशजाच्या बाबतीत जर असं बोललं जात असेल तर तो वंशज सुद्धा आमचा देव आहे अध्यक्ष महोदय. आणि त्या बाबतीत जर असं बोलत असेल तर आम्ही ते खपवलं जाणार नाही अध्यक्ष महोदय.
दरम्यान याच मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांच्या बोलण्यातली आणि आरोप प्रत्यारोपातली धार वाढली. दरम्यान भास्कर जाधव पुन्हा एकदा याच मुद्द्यावरून चांगले आक्रमक झाले आणि त्यांनी काही जुन्या विधानांची आठवण करून दिली आणि मग विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी सुद्धा त्याच पद्धतीनं त्यांना प्रत्युत्तर दिलं.
अध्यक्ष महोदय, ह्या सदस्य निलेश राणे आणि दादांना उद्देशून म्हटले, दादा मी इथं असंसदीय शब्द बोलतो, भास्कर जाधव म्हणजे काय? त्याला कुणीतरी सांगितली 2 बिस्किटं देतो, जा त्याला चावून ये, तो चावून येणारा कुत्रा म्हणजे भास्कर जाधव, असं निलेश राणे त्या क्लिपमध्ये बोलले. आमदार नितेश राणेंना विचारलं पाहिजे होतं की ज्यावेळेला शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन यावेळेला राष्ट्रवादी Congress काँग्रेसचे आमदार भांडत होते तेव्हा तात्कालीन अध्यक्ष सन्मान्य हरिभाऊ बागडे यांनी 19 जणांना सस्पेंड केलं होतं. त्यावेळेला devendra fadnavis यांनी त्यांना किती बिस्किटं खायला घातली होती हे दादांनी विचारलं पाहिजे होतं.
या सभागृहामध्ये हा नवा पायंडा सुरू झालाय का की माननीय अध्यक्षांनी विरोधी पक्षनेत्याकडे पाहायचंच नाही, पाहायचंच नाही. विरोधी पक्षाची आवश्यकता नसेल. आता वाटतंय तसंच आहे की ठरवून सगळ्या गोष्टी करायच्या, 12 निलंबित करायचे, मग अजून निलंबित करायचे, हे दिसतंय, दिसतंय, आम्हाला हरकत नाही आहे. आम्ही लोकशाहीमध्ये लढणारे लोक आहोत, रडणारे लोक नाही आहोत. पण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नितेश राणे यांच्या संदर्भात जो काही विषय उपस्थित झाला, आम्ही आमची भूमिका पहिलेच या ठिकाणी स्पष्ट केली आणि हे सांगितलं की कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही सदस्यांनी असं वागू नये. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या सभागृहाबाहेर जी काही घटना घडली अध्यक्ष महोदय, त्याचं आम्ही समर्थन करणार नाही, त्याचं समर्थन आम्ही करणार नाही. पण जर अध्यक्ष महोदय हे ठरवून आले असतील की त्या गोष्टीचा फायदा घेऊन एखाद्या सदस्याला निलंबित करायचं, तर हे लोकशाहीमध्ये योग्य नाही अध्यक्ष महोदय.
आणि आताच एक मोठी आणि महत्त्वाची बातमी हाती येते ती म्हणजे सत्ताधारी तीनही पक्षांच्या प्रमुख नेत्यांची एक बैठक सुरू आहे आणि अर्थातच ही बैठक विधानसभा अध्यक्ष निवडीच्या संदर्भात राज्यपालांनी अजून थेट भूमिका घेतलेली नाही, त्यामुळे आता सरकारनं काय भूमिका घ्यावी हे ठरवण्यासाठी बैठक होतीये. या बैठकीला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे तसंच राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ हे सगळे उपस्थित आहेत. आणि बैठक अगदी काही मिनिटांपूर्वी सुरू झालेली आहे. विधानसभा अध्यक्ष निवडणुकांच्या संदर्भातला निर्णय पुढच्या काही मिनिटात होऊ शकतो. Mahavikas Aghadi सरकारनं 2 दिवसांपूर्वी राज्यपालांची भेट घेतली राजभवनावर आणि त्यांना विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या संदर्भात एक पत्र दिलं, पण कायदेशीर सल्ला घेऊनच मी माझं मत मांडेन असं राज्यपालांनी सांगितलं. पुढे सरकारच्या वतीनं आणखीन एक पत्र देण्यात आलं, पण यातल्या काही गोष्टी या बेकायदेशीर आहेत किंवा त्या नियमात केलेले बदल हे योग्य नाहीत असं राज्यपालांच्या वतीनं म्हटलं आणि त्यामुळे आता नेमकं काय करायचं याचा निर्णय पुढच्या काही मिनिटात अपेक्षित आहे. आणि आपल्यासोबत जोडल्या जात आहेत आपल्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे. स्वातीकडनं आपण हे जाणून घेणार आहोत की नेमकं या बैठकीत काय सुरू आहे. स्वाती, तसंही विधान भवनात 3 दिवस फारच गरमागरमीचे ठरलेत, पण आताची बैठक सगळ्यात महत्त्वाची आहे.
नक्कीच ही बैठकीला यासाठी महत्त्व आहे कारण राज्यपालांच्या उत्तरासाठी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत वाट बघण्यात आली आणि त्यानंतर आता शेवटी पुढे कसं जायचं यासाठी ही बैठक ठेवलेली आहे. महाविकास आघाडीनं आपलं पुढचं पाऊल आता घेतलेलं आहे, कारण आतापर्यंत राज्यपालांना 3 पत्र लिहिली गेली. एक शुक्रवारी एक पत्र पहिलं देण्यात आलं, दुसरं पत्र हे देण्यात आलं होतं ते रविवारी संध्याकाळी, आणि त्यानंतर आज जेव्हा राज्यपालांचं उत्तर आलं त्याला की मला कायदेशीर सल्ला घ्यायचा किंवा कायदेशीर प्रक्रिया समजून घ्यायची आहे, अशा वेळेला महाविकास आघाडीकडनं ती प्रक्रिया समजून सांगणारी आणि कसे ते समितीचे अधिकार आहेत हे सांगणारं पत्र थेट राज्यपालांना देण्यात आलं आणि त्यानंतर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्यांच्याकडून कोणताच खुलासा किंवा त्यांच्याकडून कोणतंच उत्तर आलं नाही. शेवटी आता महाविकास आघाडीनं आता एक बैठक घेतली आहे. मिलिंद, याच्यामध्ये शक्याशक्यतांचा जर विचार केला तर ही निवडणूक उद्याच लागू शकते आणि उद्याच उमेदवारी अर्ज भरला जाऊ शकतो आणि उद्याच ही निवडणूक घेतली जाऊ शकते. ही आता शक्यता नाकारता येणार नाही, कारण निवड समितीनं जर जे नियम आहेत त्याच्यामध्ये बदलाचा उद्या सकाळी प्रस्ताव ठेवला तर त्याचा आधार घेत ही निवडणूक होऊ शकते. पण अजूनही आपल्याला माहिती आहे की सभागृह सुरू आहे. या सभागृहामध्ये निवेदन केलं जाऊ शकेल किंवा आणखी काही या संदर्भातली प्रक्रिया सांगितली जाऊ शकते. त्यामुळे आपल्याला थोडं थांबायला हवंय की नेमकं महाविकास आघाडीचं पुढचं पाऊल काय आहे. पण महाविकास आघाडीनं राज्यपालांना 3 पत्र लिहून दिल्यानंतर आता त्यांनी पुढचं पाऊल उचललंय आणि आता त्यांची बैठक सुरू झालेली आहे.
स्वाती, हो हो
नाना पटोले, बाळासाहेब थोरात, एकनाथ शिंदे आणि छगन भुजबळ, छगन भुजबळांच्या दालनात ही सध्या बैठक सुरू आहे.
स्वाती, हो बर स्वाती, यात चर्चा अशी सुद्धा आहे की काही घटना तज्ज्ञांचं म्हणणं आहे की राज्यपालांच्या सहमतीशिवाय तुम्हाला निवडणूक करता येणार नाही. पण काही घटना तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की राज्यपालांची सहमती आवश्यक नाही, फक्त राज्यपालांना सांगणं इतकं पुरेसं आहे, निवडणूक ही घेतली जाऊ शकते आणि नियमात बदल सुद्धा केला जाऊ शकतो. याबद्दल काही बोलणं झालंय? विरोधकांचं काय म्हणणं आहे, सत्ताधाऱ्यांमधल्या किंवा यातले जे तज्ज्ञ आहेत संवैधानिक सगळ्या प्रक्रियेतले, त्यांचं काय म्हणणं आहे?
खरं तर महाविकास आघाडीच्या काही लोकांशी बोललो, त्यांच्याकडनं मिळाल्या माहितीनुसार की राज्यपाल या पदाचा सन्मान राखत इतके तास वाट बघितली गेली, कारण शुक्रवारी हे पत्र देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे शुक्रवारपासून आतापर्यंत वाट बघण्यात आली. या दरम्यान 3 पत्र लिहिले गेले, पण राज्यपालांकडनं जर उत्तर येत नसेल आणि जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे काही वेळापूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्पष्ट केलेलं आहे त्यांची भूमिका काय आहे, पक्षाची भूमिका काय आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही कोणत्याही प्रकारे विधानसभा अध्यक्षांची निवडणूक घेऊच, पण मग कोणत्याही प्रकारे म्हणजे काय, तर आता जो बदललेला नवा नियम आहे म्हणजे खुल्या मतदानाची जी पद्धत आहे ज्याला आवाजी मतदान पद्धत म्हटलं जातं, तर या पद्धतीमध्ये आणखी उद्या बदलाची एक सूचना किंवा एक प्रस्ताव ठेवला जाऊ शकतो सभागृहासमोर आणि त्याच्यात बदल झाले तर लगेचचपणे ही निवडणूक घोषित करण्याची खरं तर सभागृहाला आणि या सरकारला एक संधी मिळणार आहे.
हो, संधी आहे.
त्यामुळे कदाचित त्याचा पण वापर.
बरं स्वाती, मी तुला थोडंसं थांबवतो. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार की जे माजी अध्यक्ष आहेत सभागृहाचे नाना पटोले यांची एक प्रतिक्रिया आपल्या हाती आली, ती आपण पाहूयात आणि मग मी परत तुझ्याकडे येतो. पाहूयात नाना पटोले काय म्हणाले.
आम्ही कॅबिनेटचाच निर्णय घेऊन त्या पद्धतीचं माननीय मुख्यमंत्री मोदींचं पत्र पाठवलेलं आहे. सगळ्या माहिती घेऊनच ही सगळी कारवाई आता आम्ही केलेली आहे आणि म्हणून जे काही रिप्लाय आता त्यांच्याकडून येईल त्याच्यावर पुन्हा एकदा सगळ्या आमच्या ॲडव्होकेट जनरल आणि सगळ्या न्यायिक व्यवस्थेचा चर्चा करून हा निर्णय उद्या आपल्याला पाहायला मिळेल.
त्यामुळे नाना पटोले यांनी असं म्हटलंय की बैठक होईल आणि तीच बैठक काही वेळापूर्वी सुरू झालेली आहे. काय नेमका या बैठकीत निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण घटना तज्ज्ञांची किंवा जे या सगळ्याचे जाणकार आहेत त्यांची दोन वेगवेगळी मतं या सगळ्याबद्दल आहेत. या बैठकीमध्ये काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे, राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ हे सगळे उपस्थित आहेत. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी News18 Lokmat पाहत राहा.